सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्य सरकारने पहिलीपासून शाळेत हिंदी सक्ती केल्याच्या निषेधार्थ दिंडोरी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिंडोरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरकारने काढलेल्या अध्यादेशाची होळी करत निषेध नोंदविण्यात आलाय. तसेच भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत लोणीकरांच्या फोटोला जोडे मारत घोषणाबाजी करण्यात आली आहे. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, लोकसभा समन्वयक योगेश बर्डे, तालुका प्रमुख पांडुरंग गणोरे, शिवआरोग्य सेनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विलास देशमुख, शहराध्यक्ष संतोष मुरकुटे, युवासेना जिल्हा प्रमुख नदीम सय्यद, किरण कावळे, अरुण गायकवाड, निलेश शिंदे, संगम देशमुख, उत्तमराव जाधव, विजय पिंगळ आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व संपर्क प्रमुख जयंत भाऊ दिंडे यांच्या आदेशाने आज दिंडोरी तालुका शिवसेनेच्या वतीने जो बब्या लोणीकर शेतकऱ्यांच्या विरोधात बोलला की शेतकऱ्यांचा बाप हा modi आहे, परंतु आम्ही दिंडोरी तालुका शिवसेनेच्या वतीने सांगू शकतो की बब्याचा बाप modi असू शकतो, परंतु शेतकऱ्यांचा बाप modi असू शकत नाही, कारण मोदीचा बाप हा शेतकरी आहे. शेतकरी जर पिकवलं तरच बब्या खाऊ शकतो, modi खाऊ शकतो. हे दाखवण्याचं काम आज आम्ही इथं दिंडोरी तालुक्यात करून घेतलेलं आहे आणि त्याचा फोटोला चपला मारल्या आणि आज युवा सेनेच्या वतीनं इथं सह्यांची मोहीम राबवली. हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये पूर्ण महाराष्ट्र एकवटलेला आहे, हे आज या शासनानं लक्षात घेतलं पाहिजे, एवढं बोलतो आणि थांबतो.
आत्ताच्या या महाराष्ट्रातलं जे दळबद्री महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारने गेल्या महिन्यामध्ये जो या महाराष्ट्रामध्ये जी मराठी माणसाचा जो महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा जो महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती त्या ठिकाणी करण्याचा घाट घातलेला आहे आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी आज दिंडोरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावरती उतरले आहे. हा हिंदी सक्तीचा विरोध या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा कदापि सहन करणार नाही आणि त्या ठिकाणी हिंदी सक्ती लादून त्या ठिकाणी मराठी माणसाचा द्वेष करण्याची कुठंतरी आणि मुंबई महाराष्ट्रापासून त्या ठिकाणी तोडण्याचं षडयंत्र जे महायुती सरकार करतंय, हा त्यांचा प्रयत्न ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कदापि त्या ठिकाणी सहन करणार नाही आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आज तमाम शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि म्हणून त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी आज नोंदवलेला आहे.